आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमचे सहकारी मित्र दिनकरजी दप्तरे, त्याचप्रमाणे अजय भाई यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. त्याचप्रमाणे जुन्नर तालुका युवक कार्यकारिणीवर त्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष महेशजी पठारे, वंचित बहुजन आघाडी फादर बॉडीचे सचिव राहुल धोत्रे, त्याचप्रमाणे महासचिव सागर साळवे या ठिकाणी उपस्थित आहे. तर यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी पक्षाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. त्यांनी पक्षाच्या वाढीसाठी, पक्ष संघटनासाठी भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य करावं अशा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
वंचित बहुजन आघाडी खरं तर जुन्नर तालुक्यात पक्ष बांधणी करते मोठ्या प्रमाणात. विधानसभा तोंडावर आहे. विधानसभेच्या दृष्टीने वंचित बहुजन आघाडीची काय स्ट्रॅटर्जी आहे?
वंचित बहुजन आघाडी पक्ष जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभा मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवणार आहे. उमेदवारांची चाचपणी त्या ठिकाणी आमची चालू आहे. आमचं वंचित बहुजन आघाडीचा जुन्नर तालुक्यामध्ये मतदार हा खूप चांगल्या प्रकारे आहे. जुन्नर तालुक्यातल्या पूर्व पश्चिम सर्वच भागांमध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद चांगल्या पद्धतीने आहे आणि जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभा आम्ही पूर्ण ताकदीने लढू.
यावेळेस तुम्ही कुणाला पाठिंबा देणार आहात, समर्थन देणार आहात की तू वंचित बहुजन आघाडी स्वतःच उमेदवार उभी करणार आहे?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी स्वतः उमेदवार उभे करणार आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आमची विनंती असणार आहे की आपण अपक्ष उभं राहण्यापेक्षा जुन्नर तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या मार्फत उभे राहू. दोन तीन उमेदवारांनी इच्छुक म्हणून पक्षाकडे अर्ज केलेले आहेत, तर त्या उमेदवारांना देखील आम्ही संधी देणार आहोत.
खरं तर गेल्या आठवड्याभरापूर्वी किंवा एक दहा पंधरा दिवसापूर्वी पश्चिम भागातील जे काही मोठं नेतृत्व आहे देवराम शेठ लांडे यांचा वाढदिवस झाला. या वाढदिवसाला खरं तर आपले जिल्ह्याचे देखील काही नेते या ठिकाणी उपस्थित होते, महिला आघाडीचे किंवा जे काही फादर बॉडीचे आहेत. तर त्यांच्यासोबत आपली काही चर्चा झाली आहे का? देवराम लांडे यांचा पक्षप्रवेश घेऊन आपण त्यांना तिकीट देणार आहात का?
देवराम शेठ लांडे यांना आमची विनंती आहे. देवराम शेठ लांडेंना जुन्नर तालुक्यातल्या विविध पक्षांची ऑफर आहे. आमचं त्या ठिकाणी आम्ही त्यांना वाढदिवसानिमित्त गेलो होतो, परंतु राजकीय चर्चा काही झालेली नाही. आमचं त्यांना एकच आव्हान आहे की आपण त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत विधानसभा लढवावी. आपण भारतीय संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिल्यामुळे आपण पुणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री झालेत, म्हणजेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे, चार वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहिलेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही विनंती करू की देवराम शेठ लांडे यांना आपण विनंती म्हणजे उमेदवारी द्यावी. तर त्यांनी वंचित बहुजन आघाडी आघाडीकडून उमेदवारी घ्यावी विधानसभेची, आम्ही अशी त्यांना विनंती करतोय. त्यासाठी आमच्याकडे जे इच्छुक आहे त्यांना आम्ही त्यांच्यासाठी आम्ही तयार करू.
खरं तर देवराम शेठ लांडे यांच्यासारखं जर एक नेतृत्व की जे आदिवासी समाजातून खरं तर एक चांगलं प्रतिनिधित्व करतं, पुणे जिल्ह्याचे ते अध्यक्ष देखील राहिलेले आहेत जिल्हा परिषदेचे, ते जर आले तर दलित, आदिवासी, मुस्लिम हा कुठेतरी सगळा गठ्ठा एकत्र होऊन त्याचा फायदा तुम्हाला विधानसभेत होऊ शकतो.
निश्चितपणाने देवराम शेठ लांडे आदिवासी समाजाच्या तालुक्यामधलं खूप मोठं नेतृत्व आहे. समाजामध्ये आणि तालुक्यामध्ये त्यांचे खूप चांगल्या प्रकारचं काम आहे. त्यांनी वंचित घटकांना न्याय देण्यासाठी अनेक आंदोलनं किंवा उपोषणं किंवा त्यांचं काम जे आहे ते वंचित घटकांसाठी इथून मागं राहिलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर जुन्नर तालुक्यामध्ये त्यांच्या आदिवासी समाजाची, त्याचप्रमाणे दलित, बौद्ध, मायक्रो ओबीसी, गरीब मराठा, इतर बहुजन वर्गातली जर मतं त्यांना जर भेटली तर ते निश्चितपणे आमदार होऊ शकतात आणि हा विधानसभेला फायदा होऊ शकतो.
खरं तर देवराम लांडेंना अनेक पक्षांच्या ऑफर आहेत. आता अगदी काल परवाच मनसे पक्षाने देखील त्यांच्या तालुका अध्यक्षांनी देखील सांगितलं की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला तिकीट देतो. तुम्ही त्यांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स करणार आहात?
या ठिकाणी आम्हाला त्यांचं आव्हान आहे, म्हणजे त्यांना आम्हाला असं आव्हान करायचं आहे की इतर पक्षांमधून लढण्यापेक्षा वंचित बहुजन आघाडी हा वंचितांना सोबत घेऊन करणार काम करणारा पक्ष आहे. वंचितांना न्याय द्यायची श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची त्या ठिकाणी धो धोरण आहे आणि त्यामुळे ते स्वतःसुद्धा वंचित आहेत, वंचित घटकामधून येतात. तर त्यांना आम्हाला आव्हान आहे की आपण वंचित बहुजन आघाडी या, या पक्षामध्ये जर आलं तर वंचितांना आपण न्याय देऊ शकता. त्या पद्धतीने आपण विधानसभा लढवावी. तसं आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना साकडं घालू की देवराम शेठ लांडे यांनी विधानसभा यांना विधानसभा तिकीट द्यावं.
जर ते इच्छुक असतील तर आपण पक्षाचे जे सन्माननीय अध्यक्ष आहे प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्याकडे आपण हा प्रस्ताव घेऊन जाणार का?
शंभर टक्के देवराम ला शेठ लांडे हे इच्छुक आहेत. त्यांची आता सध्या त्यांना अनेक पक्षाची ऑफर आहे, प प्रसंगी अपक्ष देखील ते उभं राहण्याची त्यांची तयारी आहे. तर ते जर वंचित बहुजन आघाडीमध्ये येत असेल तर पक्षाच्या वतीने आम्हाला आम्ही त्यांचं स्वागतच करू आणि आदरणीय आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर साहेबांना आम्ही त्या ठिकाणी विनंती करू की देवराम शेठ लांडेंना आपण या ठिकाणी विधानसभेला संधी द्यावी. आम्ही सर्वजण वंचित बहुजन आघाडीचे आमच्या सर्व विंग असतील त्या विंगच्या वतीने त्यांचं स्वागतच करू आणि त्यांना निवडून आणण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करू.